Morshi तालुक्यातील पाळा सालबर्डी मार्गावरील रखडलेले रस्त्याचे काम तातडीने सुरू करण्यात यावे याबाबतचे निवेदन प्रहार युवा संघटनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला होता. मोर्शी सालबर्डी मार्गावरील पाळा गावातून जाणाऱ्या सिमेंट रस्त्याचे धानोरा रोड व भिवकुंडी रोडचे बांधकाम गेल्या 2 महिन्यापासून RIPL कंपनीच्या ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे रखडले होते. सदर ठिकाणी अनेक वेळा दुचाकी व चारचाकी वाहनांचे अपघात होऊन अनेक दुचाकीस्वार जखमी सुद्धा झाले होते. या बाबींची दखल कोणीही न घेतल्यामुळे प्रहार युवा पक्षाचे कार्यकर्ता नरेंद्र सोनागोते यांनी ही मागणी सतत रेटून धरल्याने तरीही प्रशासनाच्या वतीने कोणत्याच हालचाली करण्यात आल्या नव्हत्या. अखेर नरेंद्र सोनागोते, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल खांडेकर, अब्दुल तालीम खान, हरीश जावरकर, दीपक लाडूकर, राजू बिसाद्रे यांनी आंदोलनाचा इशारा दिल्याने ठेकेदाराने सिमेंट रस्त्याचे बांधकाम सुरू केले आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.